रामकृष्ण हरी माऊली. या वारीमध्ये खूप आनंदाचा आणि अनुभूती देणारा क्षण होता, कारण देहू आळंदीपासून पंढरपुरापर्यंत सुरू झालेला हा प्रवास, टाळ मृदुंगांचा गजर आणि त्याच्यामध्ये पावलोपावली येणारे अनुभव, अनुभूती वारकऱ्यांमध्ये किंवा त्या प्रत्येकामध्ये, मग डॉक्टर असेल किंवा पोलीस दलातले असतील, म्हणजे शुश्रूषेची वारी असेल, कर्तव्याची वारी, प्रत्येकजण आपापली जबाबदारी पूर्ण ती वारी पार पाडत होतं आणि त्याच्यामध्येच साक्षात माणसातला देव दर्शन देतोय अशी भावना होती. कुठे अन्नपूर्णेची वारी होती, भरल्या ताटावरती बसवणारे मातृत्वाची आपल्याला वारी अनुभवायला मिळाली. असे अनेक आनंदाचे क्षण या वारीत अनुभवले, म्हणून ही वारी अधिक समृद्ध झाली. माणसानं माणसावर कसं प्रेम करावं, एका माणसाने दुसऱ्या माणसाचा कसा आदर करावा आणि निष्ठेने जसं पांडुरंग भेटीचं ध्येय आहे तसं ऊन वारा पाऊस याची चिंता न करता उद्दिष्ट आणि ते ध्येय गाठेपर्यंत कुठलीही अपेक्षा न बाळगता प्रवास करत राहायचा आणि पंढरपूरला गेल्यानंतर फक्त कळसाचं दर्शन घेऊन वारी पूर्ण केल्याचा आनंद करायचा. हे सगळं अनुभवायला मिळालं वारकऱ्यांच्या बरोबरीने. यापेक्षा वेगळा आनंद तो कुठला.
अ, आता सर, अ, तुम्ही अठरा दिवसाच्या वारीमध्ये मी निरनिराळे तुम्ही प्रसंग बघितले, क्षण बघितले, त्याच्यात ह्या क्षणामधला तुमचा असा कुठला आठवणीतला एक क्षण आहे की तो तुमचा अस्मि राहणार?
मी नाही मी असं म्हणेन की एखादा आठवणीतला क्षण नाही, त्याच्यापेक्षा मी असं म्हणेन की संपूर्ण वारीच, देहू आळंदी ते पंढरपूर ही संपूर्ण वारी आयुष्यभर स्मरणात राहील आणि ती तशीच ठेवावी, कारण त्याच्यातला प्रत्येक क्षण हा तेवढीच ऊर्जा देणार आहे. आणि त्यामुळे वारी आणि वारीबरोबर चालणं आणि चालताना वारकऱ्यांबरोबर भिजणं आणि त्याच वारकऱ्यांबरोबर उन्हात सुकणं आणि त्याच्यामुळे त्याच्यातला जो ओलावा होता ना, तो भक्तिरसाचा ओलावा घेत पुढे जाणं, याचा आनंद आणि हे कायम स्मरणात ठेवण्यासारखीच आहे वारी.
अ, ह्या वारीमध्ये एवढे तुम्ही प- हे ब- अ, प्रसंग तुम्ही तर बघितले, सर्व काय बघितलं, पण असा एक आहे की तुम्ही कोणातरी मिस केलंय या वारीमध्ये, तर तुम्हाला कोणाची आठवण आली का त्या वारीमध्ये?
हो, मला शंभर टक्के आली, पण ते योगायोगाने ती गोष्ट भरून निघाली. एक म्हणजे माझी आई जी आता हयात नाही, आणि माझे आजोबा की जे भजनी होते, जे कायम दत्तभक्त तर होतेच, पण विठ्ठल भक्ती त्यांची खूप होती.
येस.
संत ज्ञानेश्वर महाराजांवरती नितांत श्रद्धा आणि त्यांच्या प्रत्येक वेळेला संत ज्ञानेश्वरांच्या ज्ञानेश्वरीचे दाखले देत ते किर भजन करायचे. मला कायम पावलोपावली त्यांची आठवण येत होती. त्यांना आम्ही कधी बघितलं नाही, पण कुठे ना कुठे आजोबांनी दर्शन दिलं माझ्या हाताला हात धरून, असं मला वाटतं. आणि त्यामुळे वारीत आजोबा माझ्याबरोबर होते आणि कोणी भाकरी देताना आईने सुद्धा येऊन पटकन तो घास भरवल्याचं समाधान मला मिळालेलं आहे.
वा.
रामकृष्ण हरी.